shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवीन वर्षातील पहिली एकादशी ही कामदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. हिंदू धर्मात एकादशी महिन्यातून 2 वेळा आणि वर्षातून 24 वेळा येते. कामदा एकादशी शुक्रवारी म्हणजे 19 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. कामदा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीला 100 यज्ञासमान फळ मिळते. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत असल्याने याला कामदा एकादशी म्हटले जाते. हजारो वर्षाची तपस्या, मोठे दान इत्यादीपेक्षाही कामदा एकादशीचे व्रत जास्त फलदायी असल्याचे आपल्या पुराणात सुद्धा उल्लेख आहे. कामदा एकादशीला फलदा एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा केल्याने आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. म्हणूनच आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपलं रात्रीतून नशीब चमकून भाग्योदय तर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. आपलं 7 पिढ्याचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा. संध्याकाळी माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा. त्यावेळेस जेव्हा आपण काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे ज्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. त्याकरता हा आपल्याला उपाय करायचा. त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या उपायाकरता 5 दिवे हे लागणार आहेत. आता हे दिवे तुम्ही कणकेपासून बनवू शकतात किंवा तुम्ही मातीच्या पंत्या घेतल्या तरीही चालणार आहे. कणकेचे दिवे सर्व दिव्यांमध्ये श्रेष्ठ मानले जातात, म्हणून जर कणकेच्या दिव्यापासून काही उपाय केले तर त्याचे फायदे जे आहेत किंवा त्याचे फळ जे आपल्याला त्वरित प्राप्त होत असतं. म्हणून मी आवर्जून सांगेन, कणकेपासून तुम्हाला दिवे हे बनवायचे आहेत. कणकेचे दिवे बनवणं अतिशय सोपं आहे. कणिक घट्ट मळून घ्या, त्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि त्यापासून तुम्हाला 5 दिवे हे तयार करायचे आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये 2 वातीची एक वात करून आपल्याला लांब वात ही टाकायची आहे.
त्याचबरोबर आपल्याला ह्या प्रत्येक दिव्यामध्ये जे शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं, कारण हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करतोय आणि म्हणूनच अशा उपायांमध्ये जर आपण तुपाचा वापर केला तर आपल्या इच्छा ज्या आहेत त्या त्वरित पूर्ण होतात. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला तूप टाकणं शक्य नसेल तर तुम्ही जे पण पूजेमध्ये तेल वापरतात ते तेल टाका आणि त्यामध्ये चिमूटभर हळदही तुम्हाला टाकायची आहे, कारण हळद टाकल्यामुळे आपला शुक्र ग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये धनाची कधीही कमतरता राहत नाही. त्याचबरोबर प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची टाकायची. ही लवंग आणि हिरवी वेलची जी आपण दिव्यामध्ये टाकणार आहेत त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या, कारण कोणत्याही उपायामध्ये जर आपण चांगल्या वस्तू वापरल्या तर त्या उपायाचा परिणामसुद्धा आपल्याला चांगला हा मिळत असतो. तर असे 5 दिवे जे आहेत ते आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि हे सर्व दिवे जे आहेत आपल्याला संध्याकाळी माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते त्यावेळेस आपल्याला हे दिवे तयार करायचे आहेत. म्हणजे तुम्ही हा उपाय जर संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30 ह्या टायमात करू शकले तर अतिशय उत्तम आहे. पण काही कारणास्तव जर तुम्हाला त्या टायमामध्ये करणं शक्य झालं नाही तर तुम्ही 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालणार आहे. तर आपल्याला संध्याकाळी आपल्या घरची देवपूजा करून घ्यायची आहे, त्यानंतर हे सर्व दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि ह्या दिव्यातला सगळ्यात पहिला दिवा जो आहे तो आपल्या देवघरासमोर आपल्याला प्रज्वलित करायचा. दिवा ठेवायच्या अगोदर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, आसन द्यायचं दिव्याला आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा जी आहे ती आपल्याला बोलायची. जर तुम्हाला धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल किंवा इतरही कोणती तुमची इच्छा असेल ती आपल्याला हा दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवताना आपल्याला बोलायची आहे. दुसरा दिवा जो आहे तो आपल्याला माता तुळशीसमोर प्रज्वलित करायचा आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. म्हणून आपल्याला हा दिवा जो आहे तुळशीसमोर प्रज्वलित करायचा आहे आणि तुळशीसमोर दिवा जो आपण प्रज्वलित करणार आहेत तिथे सुद्धा आसन ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आणि ह्या दिव्याची वात जी आहे ती आपल्याला उत्तर दिशेला, आपलं तोंडसुद्धा उत्तर दिशेला असलं पाहिजे आणि दिव्याची वातसुद्धा उत्तर दिशेला असली पाहिजे, कारण उत्तर दिशा ही भगवान कुबेरांची दिशा आहे, उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा आहे आणि म्हणूनच आपल्याला ह्या दिव्याची वात जी आहे ती आवर्जून उत्तर दिशेला करायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आणि पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही आपल्याला बोलायची आहे. तिसरा दिवा आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, त्याचबरोबर आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो. म्हणून आपल्याला जे आहे तिसरा दिवा जो आहे आपल्या स्वयंपाकघरामध्ये प्रज्वलित करायचा. हा दिवा प्रज्वलित केल्यामुळे जे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही राहत नाही, त्याचबरोबर आपल्या पितरांचे सुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद हे मिळत असतात.
हा दिवा प्रज्वलित करताना सुद्धा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. प्रत्येक दिवा जेव्हा आपण ठेवणार आहे त्याखाली आपल्याला थोडेसे तांदूळ हे ठेवायचे आणि त्यावर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता जे उरलेले 2 दिवे आहेत ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला लावायचे आहेत, कारण मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घरातलं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये येणारी चांगली गोष्ट आणि किंवा वाईट गोष्ट ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच येते आणि माता लक्ष्मीचं आगमनसुद्धा आपल्या घरामध्ये आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच होतं. आणि जर आपण संध्याकाळी हे दिवे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर प्रज्वलित केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं. हे मुख्य प्रवेशद्वारावर दिवा प्रज्वलित केल्यावर सुद्धा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची, माता लक्ष्मीला आव्हान करायचं की आपल्या घरामध्ये तिचं आगमन झालं पाहिजे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. आजच्या दिवशी जर हा उपाय तुम्ही केला तर तुमची कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.